परतीच्या पावसानं कपाशी, सोयाबीन आणि मका पिकाचं मोठं नुकसान केलं आहे. मात्र हा जो पाऊस होता तो आता तुरीला पोषक ठरला आहे, कारण तूर सध्या लदबदली आहे. आपण बघू शकतो, मी सध्या तुरीच्या शेतामध्ये आहे आणि तुरीच्या या झाडांना मोठ्या प्रमाणामध्ये फुलं आणि शेंगा लागल्या आहेत. यापूर्वी जो पाऊस झाला होता, जो परतीचा पाऊस होता, तो परतीचा पाऊस जो आहे तो तुरीला ह्या वेळेला अ, मानवला आहे, पोषक ठरला आहे. त्यामुळं भविष्यातील शेतकऱ्यांच्या या तुरीच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच पाऊस कमी होता, मात्र ज्यावेळेला सोयाबीन अ, काढण्याची वेळ आली त्यावेळेला जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं. त्यामुळं शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. मात्र त्यानंतरही सोयाबीन काढणीच्या नंतरही जो परतीचा पाऊस होता त्या परतीच्या पावसानं सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतामधलं जे पीक राहिलं होतं, ज्यामध्ये कपाशी असेल, अ, काही प्रमाणामध्ये सोयाबीन असेल किंवा मका असेल किंवा इतर अ, जी काही पिकं असतील त्या पिकाचं परतीच्या पावसानं मोठं अ, नुकसान झालेलं आहे. मात्र जो पाऊस झाला तो पाऊस तूर या पिकाला पोषक ठरला आहे. तूर सध्या जोमात आहे. तुरीच्या झाडांना मोठ्या प्रमाणामध्ये फुलं लागली आहेत, शेंगा लागली आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की तूर पिकापासनं त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होईल आणि जे काही नुकसान झालं आहे ते थोड्या प्रमाणात का होईना अ, भरून निघण्याची अपेक्षा अ, शेतकऱ्यांना आहे. एकंदरीत पाहिलं तर सध्या तूर पीक हे अ, फुलांनी आणि अ, या शेंगांनी लदबदलेलं दिसत आहे आणि शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की तूर पिकापासनं थोड्या प्रमाणात का होईना आपलं जे काही अ, नुकसान झालं आहे आणि उत्पन्नामध्ये थोड्या प्रमाणात का होईना या ठिकाणी त्यांना अपेक्षा आहे की उत्पादन वाढेल आणि थोड्या प्रमाणात का होईना अ, याचा फायदा आपल्याला होईल. कॅमेरामन निलय देशमुखसह Ganesh Solanki, T V nine Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.